एकदा एका गावातला गरीब शेतकरी स्वामी समर्थांकडे आला. त्याच्या अंगावर फाटके कपडे, डोक्यावर चिंतेचं ओझं आणि डोळ्यात निराशा होती. तो स्वामींना म्हणाला, "स्वामी, माझ्या नशिबात काही नाही. मी कितीही मेहनत केली तरी हातात काहीच राहत नाही." स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. मग त्यांनी त्याला एक मूठ माती दिली आणि म्हणाले, "ही माती घट्ट पकडून ठेव आणि इथेच उभा राहा." शेतकरी ती माती घट्ट पकडून उभा राहिला. काही वेळाने त्याच्या हाताला घाम फुटला आणि बोटाच्या फटीतून माती गळू लागली. थोड्या वेळात सगळी माती जमिनीवर पडली. स्वामी समर्थ हसून म्हणाले, "बाळा, आयुष्य आणि संधी ह्याही या मातीसारख्याच असतात. जितकं घट्ट पकडशील तितक्या लवकर त्या निसटतात. त्यांना योग्य वेळी वापरायला हवं, नाहीतर त्या गमावतात." शेतकऱ्यांना जाण आली. मेहनत करताना मनातले नकारात्मक आणि लोभ ठेवला तर परिणाम हातून निसटतो. त्याने आपली वृत्ती बदलली, मन शांतपणे मेहनत केली आणि काही वर्षात त्याची परिस्थिती सुधारली.